न्यू ईरा इंग्लिश स्कूलची कबड्डी स्पर्धेत भरारी. सध्या परभणी जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यात तालुका स्तरावर पावसाळी क्रीडा स्पर्धा सुरू असून आतापर्यंत अनेक क्रीडा स्पर्धा तालुका क्रीडा संकुल जिंतूर जवळील अकोली येथील क्रीडा संकुलात पार पडल्या. त्या तालुक्यातील अनेक शाळांनी सहभाग घेतला आणि प्रत्येक क्रीडा स्पर्धेत नैपुण्य दाखवलं. त्याप्रमाणे आज तालुका क्रीडा संकुल जिंतूर येथे 14 वर्ष वयोगटातील कबड्डी स्पर्धेत जिंतूर तालुक्यातून 16 संघांनी भाग घेतला होता. सदरील क्रीडा स्पर्धा साखळी पद्धतीने पार पडल्या आणि या कबड्डी स्पर्धेत न्यू ईरा इंग्लिश स्कूल जिंतूरच्या संघाने महत्त्वपूर्ण बाजी मारून तालुकास्तर क्रीडा स्पर्धेत अव्वल राहिले आणि ते जिल्हास्तरावर कबड्डी स्पर्धेसाठी पात्र ठरले. त्याबद्दल सर्व कबड्डीपटूंचे आणि मार्गदर्शक शिक्षक राहुल आंबेकर यांचे शाळेच्या अध्यक्षा कृपा दिनकर चौधरी, सचिव डी. जी. चौधरी यांनी अभिनंदन केले आणि शाळेचे प्राचार्य संजय कांबळे सर, उपप्राचार्य सूर्यवंशी सर तसेच वानखेडे सर यांनी सदरील कबड्डीपटूंचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला आणि जिल्हास्तर स्पर्धेसाठी हार्दिक शुभेच्छा व्यक्त केल्या. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी परभणीवरून प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.